मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है.
विधवा स्त्रीला पुनर्विवाह निसर्गदत्त अधिकार आहे आणि मानवल्याने तो नाकारणे अमानवीय आहे. तो धर्म केव्हा ईश्वर विधवाचे अश्रू पुसत नाही, तो पोरक्या बालकाच्या मुखात अन्नाचा घास घालत नाही, त्या धर्मावर ईश्वरा माझा विश्वास नाही. कोणत्या जाती धर्माच्या विधवा बायकांनी सावित्री ज्योतिबा फुलेच्या घरी येऊन बाळा घेऊन जावे याचे नाव उभे ठेवलं आहे. तेव्हा हजारो विधवा उपासना करत आहेत, तेव्हा धर्म सांगतो फक्त त्यांचा विधवा व्हायचा का? त्या महिला किती सुरक्षित आहे याच्यावर देशाचे मूल्यमापन.
वर आणि वधूचं थोड्याच वेळात आगमन होत आहे. सर्वांनी शांतता घ्यावी.
हा अभूतपूर्व असा विवाह सोहळा, विधवांचा पुनर्विवाह
अमोल खडके यांना मी विनंती करतो की त्यांनी वर आणि वधूंना इकडे घेऊन येण्याची कृपा करावी.
आणि पाच जोडपे विवाह बंधनात.
शिवमामा शिंदे. लांजेवार ताईला एक सांगणं आहे, कसं कर्तृत्वानं खूप यंग आहे. सर्वांच्या साक्षीनं वर आणि वधूचं आगमन लग्न मंडपात होत आहे. तरी वर आणि वधूंना मी विनंती करतो की त्यांनी त्यांच्या त्यांच्या जागी स्थानापन्न व्हायचं आहे. मी मॅडम आणि सर गायकवाड सरांना विनंती करतो की त्यांनी या स्टेजवर विराजमान व्हायचं आहे.
अरे या सगळ्यांना फुलं द्या. त्यापूर्वी या जोडप्याचा संबंध कोणी जोडला असेल तर त्या मुलीनं जोडलाय. त्या महिलेच्या मुलीनं हा संबंध जोडला. तिनं सांगितलं, आई तू लग्न कर आणि हे पप्पा तुला जीव लावतील त्यांच्यासोबत कर. मी त्या मुलीला समोर बोलवतो, त्या मुलीला समोर यावं. तिचं नाव काय?
पूजा, पूजा लवकर इकडे. पूजा कुठे आहे?
अरे पूजा पूजा.
एक सारंगी घ्या.
हा.
तो दुसरा पूजा. ये इकडे. या. एक मिनिट. या मुली बेलापूरचे आमचे मोरे आहेत, शोभाताई मोरे. आता शोभाताई मोरे ना, ही जी मुलगी आहे ताई, ही मुलगी त्यांना रेल्वे स्टेशनवर कचरा वेचताना सापडली आणि ती मुलगी कचरा वेचताना हे करते, तर त्या मुलीच्या तिचे दोन छोटे छोटे मुलं तुम्ही बघितले, या मुलांचं काय होईल? तिला तिचं नाव माहीत नाही, काय ठेवलं आई वडिलांनी, आई वडील केव्हा गेले माहीत नाही. आणि तिथं मुंबईला याच्यावर शोषण झालं, तिला दोन लेकरं झाले, तो निघून गेला, त्यांना त्याला चारलं अन्न कुठे निघून गेला पता नाही. ती स्वतः मुलांना घेऊन रेल्वे स्टेशनवर राहत होते. आमच्या शोभाताईनं तिला आणला, स्वीकार केला, तिथं ते मुलं हे केले. त्यांच्यासाठी एकदा काय होतं? शोभाताई या इकडे, शोभाताई मोरे या या.
आम्ही जे मंत्री करत होतो, म्हणजे तिथे होतो, की दोन मुलांना बघा, त्यांचं हास्य बघा आणि ते असे छान त्या दोघांकडे, आपल्या आईबाबांकडे बघत होते. लाखो रुपये जरी खर्च केले तरी पण हे मुलांचं जे हास्य हे नाही.
भेटत नाही, भेटत नाही.
त्यामुळे या दोघा बाळांसाठी एकदम मस्त जोरदार टाळ्या वाजवा. आणि एक लक्षात घ्या की आपणही करू शकतो, करू शकतो की नाही? Yes, done.
Shivsai परिवार एकल महिला मेळावा पुनर्विवाह सोहळा या सोहळ्याचे मुख्य आयोजक आदरणीय लहाने सर आणि सर्व मान्यवरांचे स्वागत करतो. आपण सर्व उपस्थित आहात, आपल्या सर्वांचे स्वागत करतो आणि विवाह सोहळ्याला लगेच सुरुवात करतो. सर्वाचे नियमाप्रमाणे धरुणी चाले तुझे कुळगे सत्याने अवघ्यात श्रेष्ठ अससी हे त्वत्संगे अज्ञान्या समदृष्टीने शिकविशी तू ज्ञान त्या दाविशी प्रीतीने वरितो तुला आजी तुझी ऐकून कीर्ती अशी शुभमंगल सावधान. वधूच्या वतीने मानिशी जरी त्वा दिले अनुदिनी कर्त्या समाधानाचे आम्हा सर्व स्त्रिया बहु असे बहु पीडा हे नेनशी तू कसे स्वातंत्र्य अनुभवाची ओळख आम्हा झाले नसे मानसी यासाठी अधिकार देशील स्त्रिया घे आन त्याची अशी शुभमंगल सावधान. वराच्या वतीने स्थापाया अधिकार मी झटतसे या बायकाचे सदा खर्चाया नमनी धीमी किमपि सर्वस्व माझे कदा मानितो सकल स्त्रिया बहिणी तू एकल प्रिया कर्त्याचे भय मी मनात तुझला ठेवीन पोसावया शुभमंगल.